Navkesari news मध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, आपण आहोत ठाण्याच्या कोपरी परिसरामध्ये. माझ्या पाठीमागे जर बघाल तर हजारो महिलाचा आनंद उत्सव क्षण दोन हजार पंचवीस काय तर महाराष्ट्रामध्ये लाडकी बहीण योजना सुरू झाली आणि लाडकी बहीण योजना सुरू झाल्यानंतर पात्र अपात्रामध्ये अनेक आमच्या ज्या महिला भगिनी आहेत त्यांचा प्रश्न ऐरणीवर होता. पण हाच प्रश्न घेऊन आमच्या ह्या संपूर्ण महिला, त्याचबरोबर आमचे स्थानिक या ठिकाणी आपल्याला कार्यसम्राट नगरसेवक, त्यांची सुकन्या आपल्याला सोनल चव्हाण आणि त्याचबरोबर संपूर्ण हजारो महिला आहेत, हा प्रश्न घेऊन आदिती तटकरे यांच्याकडे प्रश्न मांडला आणि महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी तो प्रश्न, त्याचबरोबर निरंजन डावखरे यांनी हा प्रश्न मांडला, ठाणे शहराचे जनसेवक आमदार संजय काळे यांनी प्रश्न मांडला आणि माझ्या मागे बघाल तर लाडू भरवून या ठिकाणी या ठिकाणी आपला आनंद उत्सव केला जातोय. हा लाडू भरवल्या जात आहेत. हा आनंद उत्सव क्षण दोन हजार पंचवीस. मित्रांनो, इतभर पोटाची खळगी भरण्यासाठी दहा दहा बारा माळे चढून जाणाऱ्या आमच्या महिला मंडळी हा प्रश्न होता आणि त्यामुळं आपण बघू शकतो की या ठिकाणी ह्या महिलांचा प्रश्न आहे तो ओटीपी येत नव्हता आणि हा सगळा प्रश्न घेऊन आमच्या ठाण्यातले कार्यसम्राट जे नगरसेवक आमचे भरतदादा चव्हाण, त्यांचे सुपुत्र ओंकार चव्हाण, सोनालीताई यांच्याकडे हा प्रश्न आला आणि हा प्रश्न ठाणे शहराचे जनसेवक आमदार संजय केळकर यांनी देवेंद्र फडणवीस यांच्याकडे मांडला, आदिताईशी संपर्क साधला आणि आज आमच्या महिलांमध्ये जो आनंद उत्सव क्षण दोन हजार पंचवीस बघायला मिळतोय, खऱ्या अर्थानं हा आनंद उत्सव आहे. आणि म्हणून त्या अनुषंगानं मी आमच्या ताईकडे जातोय. ताई, आपण या ठिकाणी लाडू खाताय, पण या लाडूचे खरे हकदार कोण आहेत?
खरे हकदार अ, मोदी साहेब आहेत आणि त्याच्यानंतर देवाभाऊ, त्याच्यानंतर येतात ते आमचे भरतदादा. कारण भरतदादांचं शिष्टमंडळ घेऊन आम्ही कलेक्टर साहेबांकडे गेलो होतो की लाडक्या बहिणींच्या असलेल्या सगळ्या योजना आहेत, लाडक्या बहिणीची जी योजना आहे त्याच्यात येणाऱ्या आमच्या त्रुटी, की जेव्हा जसं मी स्वतः की माझे पती पण नाही आहेत आणि माझे वडील पण नाही आहेत, तर मग आम्ही काय करायचं, जर ती योजना आमच्यासाठी बंद झाली तर, अशी जी आम्हाला अ, भीती वाटत होती ती दादांच्या बरोबर आम्ही गेलो, शिष्टमंडळाने आमच्या तिथे आमचा प्रश्न मांडला, त्याला अ, जे प्रतिसाद म्हणून आम्हाला आलेलं होपफुल आणि पॉझिटिव्ह उत्तर म्हणून आज आम्ही आम्ही हे लाडू खातो आहोत आणि एकमेकांच्याकडे लाडू भरवून आनंद साजरा करतो आहोत.
आमच्या बहिणींच्या चेहऱ्यावरचा जो आनंद बघायला मिळतोय तो काही वेगळा आहे, कारण ही सुरुवात आहे ती ठाण्याच्या कोपरीतून झाली. कार्यसम्राट आमदार या ठिकाणी ज्यांना म्हणलं जातं ते संजय केळकर यांच्या जवळचे असणारे सहकारी मित्र असणारे आमचे भरत चव्हाण यांच्या माध्यमातून खरी ही सुरुवात आहे ते ठाण्याच्या कोपरीतून झाली. माझ्याकडे दिदी जोडलेले आहे. दिदी, अनेक लोकांचे आपण फॉर्म भरले, अनेक लोकांचा प्रश्न मांडला, पण ही कोपरीतून सुरुवात झाली, काय आनंद आहे?
आम्हाला खूप आनंद होत आहे. आमच्या द- भरत चव्हाण साहेबांनी खूप म्हणजे खूप आम्हाला प्रतिसाद दिलेला आहे. आम्ही त्यांच्याकडे निवेदन घेऊन गेलो होतो, त्यांनी आमचं निवेदन पुढे पाठवण्यात यश दिलेलं आहे. आम्हाला खूप आनंद आहे बस.
आपण बघू शकतो आमच्या ह्या सर्व बहिणींच्या चेहऱ्यावरचा आनंद तो आहे तो काही वेगळा बघायला मिळतोय. माझ्यावर दुसरी ताई जोडलेली आहे. दिदी, हा आनंद उत्सव क्षण दोन हजार पंचवीस आहे, खरी ही सुरुवात आहे तो ठाण्याच्या कोपरीतून झाली. अनेक प्रश्न ऐरणीवर होते, आज मात्र आपल्या बहिणींच्या चेहऱ्यावरचा आनंद एक वेगळा आहे.
आमच्या भरत चव्हाण साहेबांच्या ऑफिसमध्ये भरपूर कंप्लेंट येत होत्या, तर आम्ही अशी ठरवलं दादांना घेऊन म्हटलं आपण शिष्टमंडळ सगळे घ्यायचे आणि पूर्ण कलेक्टर ऑफिसला जायचं, त्यांना पहिला निवेदन द्यायचं, कारण का हे पूर्ण कुणाचे पती नाही आहेत, कोणाचे वडील नाही आहेत, बाबा कोणाचे भाऊ नाहीत, असे बरेच महिला एक एक अकेल्या आहेत. तर त्यांच्यासाठी, कारण का त्यांना खूप गरजेचं होतं हे पंधराशे रुपये म्हणजे त्यांना पंधरा लाख प्रमाणे आहेत, त्यांना खूप म्हणजे त्यांच्या हातावरची पोट आहेत सगळ्यांची पूर्ण, त्याच्यासाठी ते लोक इथं आले होते. तर आम्ही सगळीजण शिष्टमंडळकडे गेलो, त्याच्यामध्ये त्यांनी निर्णय घेतला पूर्ण, आणि ह्याचा फायदा कोपरीपासून सुरुवात आम्ही कोपरीसाठी म्हणजे ठाण्यासाठी करायला गेलो होतो, पण याचा फायदा पूर्ण महाराष्ट्राला झालेला आहे पूर्ण सगळा. त्याच्यासाठी त्याच्यासाठी एवढ्या सगळ्यांना एवढा आनंद झालेला आहे ना. आणि आमचे भरत चव्हाण साहेब, ओंकार चव्हाण साहेब, आम्ही सदैव त्यांच्या पाठीशी आणि आम्हाला सगळ्या योजना त्या पास करतात आणि सगळी कामं इथं होतात. त्याच्यासाठी खूप महिला सगळ्या आनंदी आहेत. त्याच्यासाठी आम्ही लाडू वाटपचा सगळ्यांचा इथं कार्यक्रम केला लावलेला आहे.
मित्रांनो, आज इथल्या चेहऱ्यावरचा आनंद बघायला मिळतोय, कारण ही जी सुरुवात आहे ती कोपरीतून झाली. कोपरीतून सुरुवात झाल्यानंतर मात्र इथं आनंद व्यक्त केला जातोय. माझ्यावर रासकर साहेब जोडलेले आहेत. बंधू, काय आनंद होतोय आपल्या लाडक्या बहिणींच्या चेहऱ्यावरचा आनंद? खऱ्या अर्थाने ही सुरुवात आपल्या कोपरीतून झालो. अनेक फॉर्म आपल्याकडे आले, पात्र अपात्रामध्ये हा प्रश्न प्रलंबित होता, पण आज तो प्रश्न मार्गी लागलेला आहे. आदितीताईने घेतलेला निर्णय आहे तो हजारो लाखो महाराष्ट्रातील जनतेला, लाडक्या बहिणींना मिळणार आहे. काय आनंद होतो?
आज तसं पाहिलं गेलं तर महाराष्ट्रातील सर्व लाडक्या बहिणींसाठी ही योजना चालू झाल्यानंतर अनेक महिलांना काही अडचणी येत होत्या आणि त्या अडचणीमध्ये विशेष करून ज्यांचे पती नाही आहेत, ते ज्यांची अ, सोडचिठ्ठी झालेली आहे, ज्यांचे वडील वारलेले आहेत आणि त्याच्यामध्ये त्या पात्र होण्यासाठी जे महत्त्वाचा मुद्दा अडकलेला होता तो मुद्दा मार्गी लागण्यासाठी महिला विविध योजना राबवत असतात आमच्याकडे ऑफिसमध्ये आणि त्यामध्ये हेही अडचण झाली होती. याच्याविषयी आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन देऊन अ, सन्माननीय आमदार संजयजी केळकर, त्याचबरोबर आमदार निरंजन डावखरे साहेब आणि त्याचबरोबर जिल्हा अध्यक्ष संदीप लेले यांच्या बाब ही निदर्शनास आणून दिल्यानंतर जेव्हा कलेक्टरांना निवेदन दिलं, याचं पत्र व्हायरल झाल्यानंतर याची महाराष्ट्र शासनाने आदितीताई तटकरेंनी दखल घेऊन ही योजना मार्गी लावण्यातल्या ज्या अडचणी होत्या त्या दूर केल्या. आणि याचं विशेष श्रेय म्हणजे आमच्या या भरत चव्हाण साहेबांचं आहे, कारण त्यांच्या ह्या महिलांसाठी घेतलेल्या पावलाचं एक यशस्वी आज आपल्या समोर दिसत आहे.
खऱ्या अर्थानं आनंदोत्सव क्षण दोन हजार पंचवीस जरी बघितलं तर ज्याला समाजाची चाड आणि अन्यायाची चीड, ती समाजसेविका समाजसेविका माझ्याकडे सोनल दिदी जोडलेली आहे. दिदी, आपण हा प्रश्न मांडला आणि अख्ख्या महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींना ह्याचा खऱ्या अर्थानं आज आहे तो आनंद उत्सव क्षण बघायला मिळतोय. काय आनंद होतोय?
आज आमच्या बायका इकडे उभ्या आहेत आणि ते एवढं खुश आहेत, त्यांच्या चेहऱ्यावरच दिसतंय की हा निर्णय कसा आमच्यासाठी चेंज आणलेला आहे. भाजप हा विकासाची पार्टी आहेच, पण ठाण्यामध्ये आमची जी पार्टी आहे त्याचे जे नेतृत्व आहेत, मग ते लेले साहेब असो, केलकर साहेब असो, निरंजन साहेब असो, आणि कोपरीचे जे चेहरे आहेत भाजपाचे, बीजेपीचे ओमकार चव्हाण आणि भरतदादा चव्हाण आमचे, हे कधीही कुठल्याही महिलेवर काही आपले असे जे पण चांगले रीती येतात त्यांच्यामध्ये कोणावरही अन्याय नको व्हायला आणि सर्वांना सामान्य त्याचा लाभ भेटावा ह्याच्यासाठी आपण नेहमी प्रयत्न करत असतो. आणि त्यातला त्यात जसं जसं आपल्या निर्देशात आपल्या बायकांनी आणलं ते आपण लगेच त्याच्यावर पाठपुरावा करून, आणि अदितीताईंचं धन्यवाद की त्यांनी लगेच याची दखल घेतली आणि ह्याचं चेंजेस जे काही करायचं होते आणि ते ऑलरेडी सुरू झाले. आपण घरोघरी पण केवायसी सुरू करतोय. आणि अजून एक मला बात सांगायची आहे की आपली जी टीम आहे बायकांची, त्यांनी जेवढं हे प्रमोट केलंय सर्वाकडे ठाण्यामध्ये, कोपरीमध्ये, तेवढं त्या लोकांचे thank you की आम्ही जेवढं पोचू नाही शकत आणि बायकांपर्यंत हे घेऊन नाही जाऊ शकत, हे त्यांच्यामुळे, हे जे सर्व बायका इथे आमच्या उभ्या आहेत बीजेपीच्या, त्यांच्यामुळेच हे होऊ शकतंय की आम्ही सर्वांपर्यंत ही लाभ पोचवू शकतोय.
खऱ्या अर्थानं आनंद उत्सव क्षण दोन हजार मी सुचित्रा ताई भुरीकडे जातोय. दीदी, काय आनंद होतोय? महिलांचा प्रश्न ऐरणीवर असताना मात्र सातत्यानं असा प्रश्न मांडून समाजाचं लक्ष वेधून खऱ्या अर्थानं समाजातल्या जे दुर्बल घटक आहेत त्यांना न्याय मिळाला आहे, लाडक्या बहिणींना न्याय मिळालेला काय आनंद होतोय?
खरं तर आज आनंदाचाच दिवस बोललं पाहिजे, कारण की सर्व महिला आज आनंदी दिसत आहेत आणि हे सर्व ओंकार आणि भरतदादांच्यामुळे होतंय, कारण की जे वंचित होते, ज्या महिला वंचित होत्या आतापर्यंत, त्यांना आज हा न्याय मिळाला आहे. आणि मी खरंच आभार मानते आमचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, केळकर साहेब, निरंजन साहेबांचा. खरंच आज आनंदाचाच दिवस बोलला पाहिजे.
ठाणे कोपरीतील कार्यसम्राट नगरसेवक भरत चव्हाण यांचा जीवन प्रवास आहे तो जनसामान्यांना थक्क करून जाणार आहे. सर्वसामान्य गोरगरीब जनतेचा प्रश्न घेऊन अनेक वर्षांची परंपरा जपणारे नगरसेवक काय असतो याचं मूर्तिमंत उदाहरण आमच्या समाजाच्या विविध घटकापर्यंत पोहोचण्याचं त्यांचं ध्येय. खरं आपण समाजाच्या देण्याआहोत भावनेतनं नेहमीच भरत दादा काम करतोय आणि हाच आनंद उत्सव क्षण आज आमच्या हजारो बहिणींच्या चेहऱ्यावरती केवळ हा कोपरीतनं प्रश्न सुरू झाला, पण महाराष्ट्रातील करोडो बहिणींना ह्याचा न्याय मिळालाय. काय आनंद होतो?
भरपूर आनंद होतोय, कारण बघायला गेलं तर आपण हा जो विषय होता, जे विधवा महिला असो, घटस्फोटी असो, यांची जी अडचण होती, जे अपलोड होत नव्हतं आणि ते वंचित राहत होतं, त्यामुळं आम्ही वारंवार या सर्व गोष्टी महिला भगिनी आमच्याकडे आल्या होत्या. म्हणजे ह्या माझ्याकडे यायच्या अगोदर भावना चव्हाण असो, सोनल असो, अवसरीताई असो, शिवाजी रासकर असो, आमचे प्रमुख आमचे ओमकार चव्हाण असो, सुचित्रा भोईर असो, या सर्व महिला भगिनी असो, यांचे वारंवार यांच्याकडे दीड दोन महिन्यापासून फॉलोअप चालू होता. संदीप असो, संदीपची मिसेस असो, यांच्यावर फॉलोअप चालू होता की बाबा असं वस्तुस्थिती आहे, अडचण आहे. आणि यांनी जेव्हा वेळोवेळी आम्हाला सांगितलं तेव्हा मी एकदा कलेक्टर साहेबांशी ह्या विषयावर बोललं गेलं. पण आता एकदा ह्यासाठी कलेक्टर साहेब दोनदा आम्हाला बोलले की मिटिंग आहे, आता ते इलेक्शन लागलं होतं जिल्हा परिषद, त्या अडचणी होते. पण तरी पण मी कलेक्टर साहेबांचं ज्या टायमाला मला संजयजी केळकर साहेब असो, निरंजन डावकर साहेब असो, या संदीपजी लेले असो, त्यांनी लगेच मला कलेक्टर साहेबांचा फोन लावून दिला की तुम्ही जा, त्यांना भेटा आणि हे वस्तुस्थिती त्यांच्या लक्षात आणून द्या. आणि ताबडतोब त्यांच्यामुळं, त्यांच्या मार्गदर्शनामुळं आज आम्ही जाऊन भेटलो आणि बघायला गेलो तर एवढं चांगलं काम झालं की, कारण कसं आहे, आज बिचारा दहा मजली चार मजली चालणाऱ्या वीट बिगारी महिला वगैरे असो, आज पंधराशे रुपये म्हणजे पंधरा हजार सारखे आहेत त्या महिला भगिनीसाठी. आज त्यांच्या कायमस्वरूपी त्यांच्या घरात एक एक घरात म्हणजे जसं देवाभावांच्या माध्यमातून ते एक घरात एक कुटुंबाला जसं हे झालेलं आहे, फायदा झालेला आहे. जसं महिला भगिनी आज बघितले ते पैसे वाचत असतात, आपल्या डब्यात ठेवते, तशी एक पंधराशे रुपयाची तिच्या एक पत्र महाराष्ट्र शासनाने एक मदत म्हणून दिलेली आहे. आणि मी खरंच महाराष्ट्र शासनाचे आणि तटकरे ताईंचं जे आणि खरं बघायला गेलं तर मी पत्रकारांचे खरं अभिनंदन करतो, कारण सकाळ असो, नऊ वार नऊ वार्ता असो, या चार चार पाच पत्रामध्ये ज्या दिवशी आम्ही कलेक्टरला पत्र दिलं, ओमकार आणि मी जाऊन आणि आमची सगळी टीम होतं, तेव्हा त्या पत्राचा इफेक्ट पडला की बाबा असं हा टेक्निकल, आणि त्यामुळे त्या ताईने लगेच त्याच्यावर स्टेटमेंट देऊन ते जे अपलोड आणि वस्तुस्थिती त्यांच्या लक्षात आलं की टाइम बी निघून चालला होता, ती वेळ बी वाढून देण्यात आली. म्हणून मी या प्रशासनाचं, शासनाचं अभिनंदन करतो. देवेंद्र फडणवीस साहेब, आमचे रवींद्र चव्हाण प्रदेश अध्यक्ष आणि ती दोन्ही आमदार आणि अध्यक्ष यांचं अभिनंदन, आभार मानतो.
खऱ्या अर्थानं कोपरी हा परिसर आहे तो सर्वसामान्य इदभर पोटाची कळगी भरण्यासाठी काम करणाऱ्या, धुणं भांड्याचं काम करणाऱ्या, इतर वर्ग करणाऱ्या आमच्या सर्व महिला असतात. पण मात्र यांचा प्रश्न ऐरणीवर नेहमी सामाजिक सेवा त्यांचं नाव आहे असे आमचे युवा नेतृत्व आमच्याकडे ओमकार चव्हाण जोडलेले आहे. ओमकारचा प्रश्न असतो, ओमकार नेहमी समाजाच्या विविध घटकांसाठी काम करतो. ओमकार, खऱ्या अर्थानं हा प्रश्न अनेक वेळा प्रश्न ऐरणीवर होता, पण तो प्रश्न मार्गी लागला, कोपरीतून सुरुवात झाली, काय आनंद होतो?
आज तुम्ही बघत असाल, तारामाऊली सामाजिक सेवा संस्थातर्फे, भारतीय जनता पक्षातर्फे भरत चव्हाण साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही पूर्ण ठाणे शहरामध्ये हे महिला सक्षमीकरणाचं काम जेवढं आम्ही मोठ्या प्रमाणात करत असो, तर कुठलीही सामाजिक सेवा संस्था मला वाटते करत नसे, तेवढंच आम्ही सर्व महिला जे आहेत, दुर्बल घटकातील महिला जे घटस्फोटित आहे, त्यांच्यासाठी कोण बोलणारं नव्हतं यावर. आज आमची तुम्ही महिला शक्ती, नारी शक्ती बघू शकाल, ते दिवस रात्र मेहनत करून, हे सर्व पदाधिकारी असो, हे दिवस रात्र मेहनत करून सर्व महिलांचं तिकडे फॉर्म भरत असतात, तिकडचे फॉलोअप घेत असतात. ठाणे महानगरपालिकेचे अर्जाचे फॉर्म आता तर आम्ही घरोघरी चालू केलंय. आम्ही फक्त ऑफिसला नाही, आता घरोघरी ते पूर्ण कोपरीमध्ये आम्ही पिंजून काढणार आहे की घरोघरी एक पण महिला वंचित राहिली नाही पाहिजे. आणि हे भरत असताना फॉर्म, ई केवायसी करत असताना, कारण आम्हाला माहिती आहे ई केवायसी नाही केलं तर ते बाद होऊ शकतात, हे लक्षात आणून दिलं पाहिजे त्यांच्यापर्यंत.
आम्ही हा दुसरा मुद्दा पण उपस्थित केलाय. आता आमच्या अपंग वासियांसाठी पण कोण काम करत नाही, अपंग आमचे लोक आहेत त्यांच्यासाठी काम करत नाही, कारण ठाणे महानगरपालिकेला अपंगांना पाच टक्केचा निधी हा द्यायचा असतो, तो मागील दोन तीन वर्षापासून दिला नाही. तर भरत चव्हाण साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही शिष्टमंडळ घेऊन जाणार आहोत आयुक्तांकडे की ते अपंग जे आमचे आहेत बांधव त्यांना पण तिकडे न्याय मिळाला पाहिजे. असे बरेच उपक्रम तुम्हाला दिसतील. आम्ही सर्व समाजाच्या लोकांसाठी भांडत असतो. तसंच भरत चव्हाण साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही कोपरीला ए प्लस बनवण्याचा निर्धार पण करणार आहोत पुढील काळात.
एक जाता जाता माझा भरतदादा प्रश्न आहे, आज मोठ्या मतधिक्यानं आनंदोत्सव साजरा केला जातोय, काय वाटतं?
खूप बरं वाटतं, कारण आता देशात एक नंबरला भारतीय जनता पार्टी ही पार्टी असताना आज बिहारचा जो निकाल लागलाय, खरं बघायला गेलं ह्याचं सर्व श्रेय आमचे नरेंद्र मोदी साहेब, त्यांच्या सर्व टीमला, आमचे देवेंद्र भाऊंचा, देवेंद्र भाऊ साहेबांची बी तीन चार वेळा तिथं मिटिंग झाली आणि त्याच्यामध्ये सर्व आमचे महाराष्ट्राचे बी सर्व मंत्रिमंडळ तिकडे गेले होते आणि एवढा चांगला आज दुधात साखर आहे, जसं हे झालंय तसं आज आमच्या भारतीय जनता पार्टीच्या इथं कार्यालयात बी आज जोश चाललाय आणि आम्ही हे सर्वांचं अभिनंदन करतो की अशीच एक नंबर पार्टी आमच्या ठाण्यात व्हावी हीच आम्ही शुभेच्छा घेतो.
समाजसेवेचं सोंग घेऊन समाजसेवेचा बुरखा पांगणारे अनेक माणसं मिळतील, पण समाजाच्या विविध घटकापर्यंत आपण समाजाच्या देण्याच्या भावनेतनं काम करणारे कार्यसम्राट नगरसेवक, त्यांचे पुत्र ओमकार चव्हाण आणि यांच्या परिवाराचा या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक वेगळा कशा प्रकारे काम असतं याचं मूर्तिमंत उदाहरण आपल्याला बघायला मिळतंय. त्यामुळे ज्याला समाजाची जाण आणि ज्याला अन्यायाची चीड आणि गोरगरिबांच्या व्यथा, गोरगरिबांचं दुःख बघणाऱ्या भरत चव्हाण यांच्या या कार्याला सुरुवात झाली. आज महाराष्ट्रातील जवळजवळ लाखो करोडो बहिणींना आज खऱ्या अर्थानं कोपरीमधून झालेल्या सुरुवातीला आज न्याय मिळालेला बघायला मिळतोय. कॅमेरामॅन प्रेरणा थोरात, मी रिपोर्टर सागर पाटील, कोपरी, ठाणे.